MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कदेर येथे स्वामी समर्थ मंदिर समितीच्या वतीने आरतीसाठी प्रमुख उपस्थिती माननीय श्री डॉक्टर विजयकुमार बेडदुर्गे, मी राघवेंद्र गावडे, स्वामी समर्थ मंदिर समिती कदेर यांच्या वतीने आज सायंकाळच्या आरतीसाठी सन्माननीय डॉक्टर विजयकुमार बेडदुर्ग साहेब तसेच श्री राघवेंद्र गावडे यांना निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी मंदिर समितीच्या वतीने या दोघांचाही सत्कार येथे करण्यात आला. या सत्काराच्या वेळेस गावातील प्रतिष्ठित बहुसंख्येने उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर विजयकुमार बेडदुर्गे साहेबांनी गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. स्वामी समर्थ मंदिर समिती कदेर यांच्या वतीने आरतीसाठी आज सन्माननीय डॉक्टर विजयकुमार बेडदुर्गे व राघवेंद्र गावडे यांना बोलविण्यात आले होते व यावेळेस त्या दोघांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.